धुळे तालुक्यातील बोरीस येथे राजमाता रमाई महिला मंचच्या वतीने त्यागमूर्ती राजमाता रमाई यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्त भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. यावेळी राजमाता रमाई यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर बुद्धवंदना घेऊन त्यांच्या विचारांना उजाळा देण्यात आला. राजमाता रमाई महिला मंच महिलांच्या सक्षमीकरणासाठी सातत्याने कार्यरत आहे. महिलांना सामाजिक, शैक्षणिक व आत्मनिर्भरतेच्या दिशेने प्रेरित करण्याचे कार्य मंचामार्फत सुरू आहे. या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमातून समाजात सकारात्मक संदेश देण्यात आला. कार्यक्रमात सिंधुबाई रामदास बोरसे, शाणूबाई सरदार बोरसे, विजया युवराज बोरसे, सविता भगवान बोरसे, मंगलाबाई ललिता शिरसाट उपस्थित होत्या. तसेच इंदुबाई उत्तम बोरसे यांनीही सहभाग नोंदवला. ज्येष्ठ नागरिक म्हणून रूपचंद रामदास बोरसे, उत्तम भुरा बोरसे, नानाजी देवचंद बोरसे, पी के बोरसे उपस्थित होते. भगवान फुला बोरसे, सुनील राजाराम बोरसे, निंबा चंद्रभान बोरसे, हिलाल चंद्रभान बोरसे यांनी कार्यक्रमास उपस्थिती लावली. दिनेश नाना बोरसे, भगवान पंडित बोरसे व राजेंद्र मोहन बोरसे यांनीही सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज देवचंद बोरसे यांनी केले. कार्यक्रम शांततेत व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राजमाता रमाई यांचा त्याग, संघर्ष व सामाजिक कार्याची आठवण करून देणारा हा उपक्रम ठरला. या कार्यक्रमामुळे समाजात एकोपा व प्रेरणा निर्माण होत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. नर्मदा परिक्रमा पूर्ण करून परतलेल्या धांद्री येथील हरिभक्त परायण श्री दिलीप दशरथ सूर्यवंशी यांचे गावात भव्य आणि भक्तिमय स्वागत करण्यात आले. सत्त्याण्णव दिवसांची नर्मदा परिक्रमा पूर्ण करून गावी परत येताच टाळ मृदुंगांच्या गजरात गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत ग्रामस्थ, भजनी मंडळ व भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यानंतर श्रीराम मंदिरात प्रवचन व कथाकथनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी हरिभक्त परायण श्री लालचंद महाराज आगार यांचे प्रेरणादायी प्रवचन झाले. प्रवचनानंतर लहान मुलींचे कन्यापूजन करण्यात आले. त्यानंतर नर्मदा मातेची भक्तिभावाने आरती करण्यात आली. या सोहळ्याला दिलीप सूर्यवंशी यांच्यासोबत नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेले श्री नानाजी सावंत, सौ सखुबाई नानाजी सावंत व साहेबराव हिरे यांचाही यथोचित सन्मान करण्यात आला. या सर्व परिक्रमावासियांचे ग्रामस्थांच्या वतीने पुष्पहार व शाल देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमानिमित्त महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतला. या भव्य सोहळ्याचे आयोजन श्री गजू दिलीप सूर्यवंशी मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन श्रीराम मंदिर समिती व भजनी मंडळाने केले. संपूर्ण गावाच्या उपस्थितीत हा आगळावेगळा भक्तिमय सोहळा संपन्न झाला. नर्मदा परिक्रमा करण्यासाठी श्रद्धा, भक्ती आणि दृढ संकल्प आवश्यक असल्याचे संदेश यावेळी देण्यात आला. हा सोहळा धांद्री गावासाठी अभिमानाचा क्षण ठरला.
शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे श्री गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधत आज पहाटे भक्तिभावात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पहाटे विधिवत होम हवन व आरती कार्यक्रम गडाचे राजे महावीरसिंह रावल यांच्या हस्ते संपन्न झाला. या पवित्र प्रसंगी परिसरात भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. गजानन महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. प्रकट दिनानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादासाठी महावीरसिंह रावल व डॉक्टर पुरुषोत्तम भावसार यांनी महाप्रसादाचे दाते म्हणून सहकार्य केले. गजानन महाराज प्रतिष्ठान यांना सर्वतोपरी मदत करण्यात आली. कार्यक्रमाला ग्रामस्थांसह भाविकांची मोठी उपस्थिती लाभली. या संपूर्ण प्रकट दिन कार्यक्रमाचे चित्रीकरण एम डी टी व्ही न्यूजचे मालपूर प्रतिनिधी प्रभाकर धनगर यांनी केले. कार्यक्रमाची माहिती आमचे प्रतिनिधीशी बोलताना रवींद्र रावल यांनी दिली. मंदिर परिसरात आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. मंदिराच्या आवारात सुशोभीकरण करून उत्सवाला विशेष शोभा आणण्यात आली. या सुशोभीकरणासाठी कुमारी सायली पाटील, कृतिका धनगर व वैशाली रावल यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रम शांततेत व भक्तिभावात पार पडला. भाविकांनी गजानन महाराजांचे दर्शन घेऊन समाधान व्यक्त केले. प्रकट दिनामुळे मालपूर गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. भक्तांच्या सहभागामुळे कार्यक्रम यशस्वी ठरला. अशा धार्मिक उपक्रमांमुळे सामाजिक एकोपा वाढीस मदत होत असल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे.
आमच्या या मालपूर पावन पुण्यभूमीमध्ये गजानन महाराज प्रगट दिवसाचे औचित्य साधत आज आमचे दरबारगडाचे राजे महावीर सिंहजी रावल यांच्या शुभ हस्ते गजानन महाराज प्रगट दिवस यांच्या प्राणप्रतिष्ठेला महाआरती आणि होम हवन करून या ठिकाणी गजानन महाराज प्रतिष्ठानच्या वतीने आज भंडाराचा कार्यक्रम देखील छोट्या खाणी करण्यात आला. स्वराज्य न्यूजसाठी प्रभाकर धनगर, धुळे.
स्वराज वॉशिंग सेंटर, धुळे शहरात प्रथमच T D S P H maintain, R O पाण्याने व सहा एम एम विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत, चौदा तास उपलब्ध. सहा फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क शहाऐंशी पंचवीस सत्त्याण्णव शून्य नऊ अठ्ठेचाळीस.